हॅलो मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो आहोत नेटवर्कला. आमच्या वाडीत नेटवर्क नाही म्हणून जरा नेटवर्कला जातोय. वाडीतली मुलं पण आहेत, तर तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत ते. प्रसाद शिंदे आणि विराज खवाळे. आम्ही जात आहोत. हे बघा, हा विराज खवाळे आहे, माझा भाऊ पण आहे.
नमस्कार.
नमस्कार. आणि हा प्रसाद शिंदे, हा प्रसाद शिंदे आणि Pankaj Mohite जातात नेटवर्कला. एक गाडी घेऊन गेला आहे माझी पुढे रायडर म्हणून, विराज खवाळी. <laughs> मग दाखवतो तुम्हाला पुढे काय काय करतोय तो पराक्रम. त्याची हाईट पुरत नाही तरी तो गाडी घेऊन गेला आहे माझी. नंतर दाखवतो मग शॉर्टमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, त्याला चावी अजून गावली नाही, तर मी जातो खाली, बघूया चावी गावते का ते, घराची चावी गावते काय, कारण त्याला चावी अजूनपर्यंत त्याला गावत नाही चावी. आता मला परत शोधायला लागेल चावी वाटतं ते, कारण चावी कुठून ठेवतो कुठे माहीत नाही काय ते. बघूया, आता जातो खाली शिंद्यांकडे. चला तुम्हाला दाखवतो, शिंद्यांकडे जातो, बघूया आता चावी गावली का विचारतो त्यांना. चावी गावली का रे? चावी गावली का? चावी आता गावली आम्हाला. आणि आम्ही जातो आता नेटवर्कला मला. आणि आता आम्ही थेट चाललोय नेटवर्कला. अजून आमचा एक सवंगडी म्हणता येईल येतोय खालनं, त्याचीच वाट बघतोय. त्यानंतर सांगतो. ए पिंट्या, लवकर ये.
खिडकीत ठेव तिथल्या.
खिडकीत ठेव. हा चला. आता आम्ही चाललेलो आहे नेटवर्कला. मजा येते गाडी चालवायला. Blue rider Prasad Shinde.
गाडीचं कामच करीत नाही हा. काय रगडून ठेवतो गाडी.
Blow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break. Concrete warm under my bare feet. Crowds moving like a heartbeat. Skipping stones in city streams we find. Let's write a new story, leave the old behind. Someone's cooking love in the air, I swear. Every spark in their voices shows they care. Colors splash like secrets on these walls, while laughter echoes through the halls. Feel the world Turning slow. Let the breeze tell us where to go. Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break.
मी नेटवर्कला आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो कोण कोण नेटवर्कला आहेत ते. हे बघा, दीपराज मोहिते, माझे भाऊ. दादा तर हात काढ की काय लाजतो साहेब. बघा, आणि प्रसाद शिंदे. आता नेटवर्कला आलेले आहेत. फुल नेटवर्क, फुल राडा करणार इथे आता. आता फुल नेटवर्क, 5G network बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला व्ह्यू पण दाखवतो. व्ह्यू बघा तुम्ही इकडनं दाखवतो तुम्हाला समुद्र विमुद्र. चला, बाय बाय. बघा तुम्ही व्ह्यू बघा हा कसा एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि हे बघा, इकडे बसलेले आहेत माझे फंटर, मस्तपैकी गाडीवर पाय बी ठेवून, गॉगल बिगल लावून.